काल जो निंदनीय प्रकार झाला एक हिंदू मुलाने अफजल खान वदाच जे सगळ्या ठिकाणी शाळेपासून ते सगळ्या ठिकाणी दाखवले गेलेलं ते चित्र त्याच्या फेसबुकवर इंस्टाग्राम वर सोशल मीडियावर टाकलं त्याच्यावर घाण घाण कॉमेंट्स आल्यात त्या घाण कॉमेंट्सचं त्यांनी कायदेशीर मार्ग म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर बाहेर काही मुलं उभे होते की भाऊ साहेब संतापात आहेत त्या विषयाला घेऊन की काही इथलं वातावरण खराब व्हायला नको त्यांची काळजी रास्त आहे साहेबांची अधिकाऱ्यांची रास्त रास्त सगळी काळजी मात्र त्यांनी काय कारण असेल ते भगवंताला माहिती की बाहेर आलेत आणि जे श्री शिवप्रतिष्ठानचे तालुका प्रमुख अतिशय शांत मुलगा त्या मुलाला जयेश पाटीलला त्यांनी लाताबुक्याने मारहाण केली आणि जे अमानुष त्यांना मारहाण झाली त्याच्यात त्याला दुखापत झाली तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे असला प्रकार मुस्लिम तृष्टीकरणासाठी जर होत असेल तर आम्ही याचा निषेध करतो अनावजाना एखाद्या एका वेळेस आपण शकतो की एखादा जापण त्यांनी ठेवली असती पण या ज्या पद्धतीने मारहाण केली त्याचं चित्रीकरण आमच्याकडे आहे आणि ते अतिशय निंदनीय आहे आमची एकच मागणी आहे की अशा अधिकाऱ्यांचं निलंबन जे होते ताबडतोब व्हायला पाहिजे व जे ठिकठिकाणी जे अफजल वर्गाचा जो शाळेत शिकवले गेलेला विषय आहे त्या पोस्टरला जे फाडण्याचा जमा करण्याचा जो प्रकार शिरपूर मध्ये होतोय तो योग्य नाही आम्ही चौकात चौकात अफजल खानवादाचं चित्र लावू आणि रितसर लावू रिक्सर जे रिक्सर लावायला पाहिजे त्या पद्धती लावू आणि आमचा इतिहास जो आहे तो इतिहास छत्रपतींचा इतिहास आहे आमचा इतिहास जो आहे तो आमच्या पूर्वजांनी जे केलेले शौर्य केलेले पराक्रम केलेले त्याचा इतिहास आहे आणि ते आमच्या पुढच्या पिढीला नाही दाखवणार तर कोणाला दाखवणार आणि जर कोणी औरंगेची अवलाद जर त्याच्यात आडव येत असेल तर त्याला ज्या भाषेत समजेल त्या भाषेत समजवून आम्ही ते लावणार पण आणि याच्या पुढे काम पण करणार आणि असं कोणी दांडगाई करत असेल अधिकाऱ्यांनी सुद्धा माझी एक विनंती ऐकून घ्यावी की असला प्रकार करू नये कायद्याला हातात घेऊ नये तुम्ही सन्माननीय व्यक्ती आहे तुमच्या सन्मानाला आम्ही धक्का लागू देणार नाही हे आम्ही तुम्हाला शब्द देतो पण तुम्ही आमच्या नाकाला धक्का लावतील आमच्या धर्माच्या भावनेला दुखवतील हे काही योग्य नाही ही तेवढी काळजी घ्यावी जय गय